रविवारच्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याची उत्सुकता, आतापासूनच सट्टेबाजीला उधाण. रविवारी भारत आणि पाकिस्तान क्रिकेट संघामध्ये पारंपरिक लढत होणार आहे. या लढतीकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागून राहिले आहे. कोण जिंकणार याची उत्सुकता असून कोल्हापूर जिल्ह्यातही आतापासूनच सट्टेबाजीला उधाण आले आहे. भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर सट्टेबाजांचा डोळा आहे. हा सट्टा कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी या भागात मोठ्या प्रमाणात रंगणार असल्याचे दिसत आहे. रविवारी अठरा जून रोजी भारत आणि पाकिस्तान आमनेसामने भिडणार आहेत. यापूर्वी आशिया चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताने पाकिस्तानला मोठ्या फरकाने हरवले आहे. आता अंतिम सामना होणार आहे, त्यामुळे ही लढत चुरशीने होणार हे सर्व सर्वांनाच माहीत आहे. कोण जिंकणार याचा अंदाज नाही, त्यामुळे सट्टेबाजीला उधाण आले आहे. बाकी क्रिकेटप्रेमी अठरा जूनच्या प्रतीक्षेत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून सुनील संगपाळ.